नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
मुलापेक्षा मुलीलाच बापाची माया कळते, मुलापेक्षा मुलीलाच बापाची माया कळते. बापासाठी मुलगी मनामध्ये तळमळते, बापासाठी मुलगी मनामध्ये तळमळते. बापाच्या पैशाचा मुलगा धनी असे, कधीच कसला स्वार्थ मुलीच्या मनी नसे. बापाच्या पैशाचा मुलगा धनी असे, कधीच कसला स्वार्थ मुलीच्या मनी नसे. वडिलांसाठी तिचे सदैव, वडिलांसाठी तिचे सदैव अंतर मन जळते. बापासाठी मुलगी मनामध्ये तळमळते, बापासाठी मुलगी मनामध्ये तळमळते. मुलापेक्षा मुलीलाच बापाची माया कळते, मुलापेक्षा मुलीलाच बापाची माया कळते. बापासाठी मुलगी मनामध्ये तळमळते, बापासाठी मुलगी मनामध्ये तळमळते. लग्न झाल्यावर मंडपा बाहेर पडताना, सारखी मागे बघते वरात जाताना. लग्न झाल्यावर मंडपा बाहेर पडताना, सारखी मागे बघते वरात जाताना. आक्रोश करते नजर जेव्हा, हो आक्रोश करते नजर जेव्हा बाबांकडे वळते. बापासाठी मुलगी मनामध्ये तळमळते, बापासाठी मुलगी मनामध्ये तळमळते. मुलापेक्षा मुलीलाच बापाची माया कळते, मुलापेक्षा मुलीलाच बापाची माया कळते. बापासाठी मुलगी मनामध्ये तळमळते, बापासाठी मुलगी मनामध्ये तळमळते. बापाला करमेना मुलगी सासरी गेल्यावर, तिकडे मुलीच्या स्वप्नात बाप रात्रभर. बापाला करमेना मुलगी सासरी गेल्यावर, तिकडे मुलीच्या स्वप्नात बाप रात्रभर. आठवण काढून दोघांचेही ओ, आठवण काढून दोघांचेही काळीज विरघळते. बापासाठी मुलगी मनामध्ये तळमळते. बापासाठी मुलगी मनामध्ये तळमळते. मुलापेक्षा मुलीलाच बापाची माया कळते. मुलापेक्षा मुलीलाच बापाची माया कळते. बापासाठी मुलगी मनामध्ये तळमळते. बापासाठी मुलगी मनामध्ये तळमळते. बापासाठी मुलगी मनामध्ये तळमळते.